रात्रभर लांबवर कुत्रे भुंकत होते, रडत होते. बंगल्याच्या बाहेर कोणीतरी धापा टाकत विचित्र खाकरत होतं. मग बराच वेळ सारीकडे शांतता पसरत होती. त्या शांततेला कुत्र्याच्या भुंकण्याची, त्यांच्या रडण्याची जोड मिळाली होती. बाहेर लॉनमध्ये खिडकीतून भिंतीवर पडलेल्या झाडाच्या मोठ्या सावलीकडे माझं सारखं लक्ष जात होतं. काळीशार झाडांच्या पानांची चंद्रप्रकाशाची सावली कुंपणाच्या भिंतीवर वेडीवाकडी हलत होती. बराच वेळ त्या सावलीमध्ये मला काही वेगळं जाणवलं नाही, पण हळूहळू त्या सावलीमध्ये आणखी एक सावली असल्याचं मी पाहिलं. छकुलीच्या खिडकीबाहेर एक जुनं मोठालं झाड होतं. कसलं ते माहिती नाही, रात्री एवढं समजत नव्हतं, पण कदाचित करंजाचं असावं. त्या झाडाच्या पसरलेल्या भल्या मोठ्या फांद्यांवर कोणीतरी सरपटत होतं. त्याच्या सरपटण्याचा, अंग घासण्याचा खरखर आवाज उघड्या तावदानातून स्पष्ट येत होता. सरपटत फांदीवरून ती आकृती एका फांदीवरून दुसरीकडे जात होती. मध्येच खोकत छकुलीच्या खिडकीत टक लावून पाहत होती. ते कोण होतं, काय होतं मी समजून गेलो, पण मी शांत राहायचं ठरवलं. दोघं नवरा बायको बसल्या जागी थोडे कलंडून पडले होते, पण माझा डोळ्याला डोळा लागत नव्हता. मनी शांत झोपली होती. आकाशात ढग एकामागोमाग एक चंद्राकडे सरकायला सुरुवात झाली होती. त्या ढगाकडे पाहत ती आकृती खुश असल्यासारखी विस्कट हसत होती. तिच्या मनासारखं काहीतरी झाल्यासारखं वाटत होतं. ढग हळूहळू चंद्राला झाकायला लागले, तशी हवेत विरघळल्यासारखी ती सावली छकुलीच्या खिडकीकडे झेप घेत अदृश्य झाली. सारा सारा भुताटकीचा प्रकार. मी शांतपणे डोळे लावले. आता जे काही करायचं ते उद्याच.
सकाळी सूर्यकिरण खिडकीतून आत माझ्या चेहऱ्यावर, डोळ्यांवर आलं तसं मी डोळे चोळत जागा झालो. समोर पाटील बसले होते, छकुली बसली होती. शांतपणे दोघं चहाचा घोट घेत होते. मी उठलो, बेसिनमध्ये जाऊन तोंड धुतलं. समोर हॉलमध्ये आलो. छकुली माझ्यासमोर चहा घेऊन आली. सारं नॉर्मलच होतं. ते तिघे जसं काही झालंच नाही असं वागत होते. मी सुद्धा त्यांच्यामध्ये मिसळून गप्पा मारल्या आणि त्यांच्यासारखंच सारं विसरून थोडा वेळ घालवला आणि मग निघालो. माझ्या निघताना ते दोघं निश्चिंत वाटत होते. आता छकुली बरी आहे असं त्यांना वाटत होतं. तरीसुद्धा काही झालं तर मला फोन करा असं म्हणत मी निघालो. बाईकवरून मग घरी आलो, आंघोळ केली आणि सरळ चालत घराच्या मागे जंगलाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे चालत निघालो. गोष्ट फार जुनी आहे, साधारण 10-12 वर्ष झाली असणार. मी कॉलेजमध्ये असताना हे असं झालं होतं. त्यावेळी तिथे छकुलीच्या जागी माझा मावस भाऊ अशा भूताटकीने पछाडला होता. त्याला आम्ही त्याच मांत्रिकाकडे घेऊन गेलो होतो, जे शहरापासून लांब जंगलातल्या मध्यभागी असणाऱ्या प्राचीन मंदिरांमध्ये राहतात. अमावस्या पौर्णिमेला ते त्या मंदिरांमध्ये पूजाविधी करतात आणि मग बरेच दिवस ते दिसत नाहीत. लोकांना सारं माहीत झालं तर लोक त्यांच्याकडे जायला लागले, तर त्यांनी रागात येऊन त्यांना पिटाळून लावलं. पण एखाद्या गरजूला ते नक्की मदत करतात. त्यांनी माझ्या भावाला सुद्धा या सगळ्यातून मुक्त केलं होतं. पण आता आज ते तिथे असणार का, ते मला दिसतील का, या विचारात मी त्या घनदाट जंगलात आत शिरायला सुरुवात केली. जंगल इतकं दाट असेल हे मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं. राखीव जंगल म्हणून कोणी लोक या जंगलांमध्ये क्वचितच येत असावीत. आजूबाजूला पाहत धीट बनून मी निघालो होतो. जंगलामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचे, माकडांचे आवाज अधूनमधून येत होते. तर एका क्षणाला माझ्या पावलांखाली चुरडल्या जाणाऱ्या सुक्या पानांचा आवाज माझ्या भोवती फिरत होता. सरळ नदीची नालीची वाट पकडून मी पुढे पुढे चालत निघालो.
दाट जंगलात झाडी झुडपातून आत शिरत उंच झाडांच्या सुळक्यांच्या आत लपलेल्या जीर्ण प्राचीन मंदिराकडे जाऊन पोहोचलो. मंदिराचे अवशेष आता इतक्या वर्षांनी झाडाझुडपामध्ये नामशेष झाले होते. कधी काळी असणारा त्या मंदिराचा प्रशस्त आवाका आता जंगलाने धुसर नाममात्र दिखावा करून ठेवला होता. मी सरळ आतमध्ये चालत गेलो. मोठ्या कोसळलेल्या जुन्या खांबांकडून पुढे आत देवळाच्या गाभाऱ्याकडे जाताना तिथे जमिनीमध्ये अर्धवट रुतलेल्या अवस्थेमध्ये एक मूर्ती मी पाहिली होती. त्या मूर्तीची पूजा कधी गावातल्या लोकांनी केली नाही, मात्र मांत्रिक ती मूर्ती मनोभावे पूजत असायचे. त्या मूर्तीसमोर ते पूजाविधी करत असायचे. हे सारं मला आठवत होतं. मी समोर गेलो आणि पाहिलं, ती मूर्ती आजही त्या जागेवर तशीच होती. त्या जागेवरून एकंदरीत पाहता असं लक्षात येत होतं की त्या मूर्तीच्या आजूबाजूची झाडी झुरडी साफ केली होती. याचा अर्थ असा की ते मांत्रिक बाबा इथे येत असणार. हा माझा संशय आता खरा ठरला होता. मी तिथेच थांबून राहिलो. आजूबाजूला फिरून पाहिलं. एका खांबाला टेकून आजूबाजूला टकमक पाहत राहिलो. 2-3 तास झाले असणार. मी पाहिलं, लांबून कोणीतरी नदीकडे चालत येत होतं. त्या व्यक्तीने काळी कपडे घातलेले होते. वयाने ती व्यक्ती वयोवृद्ध वाटत होती. ती व्यक्ती मला समोरून चालत येताना दिसली. ते मांत्रिक बाबाच असावेत, पण आता त्यांचं वय उतरतं झालं होतं. मात्र चेहऱ्यावरचं आणि अंगावरचं तेज एखाद्या तरुण मुलासारखं दिसत होतं. कडा चढत त्यांची लांब दिसत असलेली आकृती आता जवळजवळ आली. मी त्यांना पाहून नमस्कार केला. त्यांच्यापुढे लोटांगण घातलं. नम्रपणे धीट आवाजात त्यांना सारी हकीकत सांगितली. त्यांनी एकटक माझ्याकडे पाहत शांतपणे सारं ऐकलं. जमिनीत रुतलेल्या त्या मूर्तीची पूजा अर्चना करून ते माझ्यासोबत यायला तयार झाले. त्याआधी ते बराच वेळ ध्यान लावून बसले होते. त्यांनी पेटवलेल्या अग्नीसमोर हात जोडून त्यांनी बराच वेळ ध्यान धारणा केली होती. बराच वेळानंतर ते डोळे उघडत म्हणाले,
ते अशी मोकळी नाही करणार तिला. आज लहान पौर्णिमा हाय, आज ते तिला बांधणार. आता त्यांचं झाड त्यांना रिकामं घावलंय बघ.
असं म्हणत साधूबाबा उठले. आम्ही दोघंसुद्धा छकुलीच्या बंगल्याकडे जायला निघालो.
मी बाबांशी जास्त बोलत नव्हतो, ते सुद्धा गप्प होते. लवकरात लवकर त्यांना घेऊन त्यांच्या बंगल्याकडे जाणं गरजेचं होतं. बाबांनी सोबत यायला नकार दिला नव्हता. इतक्या वर्षांनी सुद्धा कदाचित त्यांनी मला ओळखलं होतं. आम्ही त्यांच्या बंगल्याजवळ आलो. बाबा आपली झोळी सावरत बंगल्याच्या छकुलीच्या खिडकीकडे पाहायला लागले. त्यांनी मी रात्री पाहत असलेल्या झाडाकडे अचूक नजर हेरली. मान माझ्याकडे वळवत झोळीतून एक लाल धागा काढला आणि माझ्या उजव्या हाताला बांधला. आम्ही गेटमधून आत चालायला लागलो. बंगल्याच्या आत गेलो. मी त्या दोघा नवरा बायकोशी बोललो. छकुली तिच्या रूममध्ये शांत झोपली होती. आता आता ती बरी आहे, तिच्यामध्ये तसं काहीच नाही असं ते म्हणाले. त्यावर बाबा छकुलीच्या रूममध्ये तिच्या दरवाजाकडे शून्य नजरेने पाहत म्हणाले,
ती इथंच हाय, तिच्या मानगुटीवर बसली हाय.
बाबांनी आता डोळे मोठे केले होते. त्या दोघांनी सुद्धा हात जोडले. त्या दोघांनी सुद्धा छकुलीमध्ये ते सारं पाहिलं होतं. ते बाबांना विनवण्या करून सांगायला लागले. बाबांनी सारं शांतपणे ऐकून घेतलं. बघतो म्या असं म्हणून बाबांनी तयारी सुरू केली. दुपार टळून आता दिवस मावळतीकडे सरकायला लागला होता. बाबा बाहेर ओट्यावर येऊन शांत बसले. सूर्य बुडाला, दिवे लागण झाली. एव्हाना छकुली उठून तिच्या बेडरूममधून बाहेर आली होती. ती अजूनही शांत होती, नॉर्मल होती, तिच्यात काही जाणवत नव्हतं. पण जसा हळूहळू अंधार पडायला लागला तसा एक एक बदल तिच्यामध्ये जाणवायला लागला. सगळे बसले होते. ती चालत बाहेर बंगल्याच्या दाराकडे वळली. ओट्यावर बाबा टक लावून तिच्याकडे पाहत बसले होते. तिला ते जसे दिसले तशी ती गुरगुरत आल्या पावलाने मागे फिरली. तिला पाहून इतका वेळ शांत बसलेली मनी शेपटी फुगवून गुरगुरायला लागली. छकुली लगबगीने तिच्या रूमकडे गेली. दणदण पाय आपटत तिने दरवाजा जोरात ढकलून घेतला. दरवाजाचा धाडकन आवाज बंगल्याच्या चारी भिंतीत घुमला. बाबा आता आत आले. त्यांनी त्यांच्याकडचा दगडी दिवा काढला. तो दिवा त्यांनी पेटवून बंगल्याच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवला. दिवा मंद ज्योतीने एक टक पेटू लागला. त्यांनी दिवा पेटवल्यावर एका ठिकाणी बसून मंत्र अधिष्ठान सुरू केलं.
ओम नमो
मोठ्या आवाजामध्ये मंत्र जप केल्यावर ते मंत्र त्या बंगल्यांच्या भिंतीमध्ये कापरासारखे पसरले. तिच्या खोलीतून तिची गुरगुर आणखी वाढली.
बाहेर हो माझ्या घरातून,
बाहेर हो माझ्या घरातून, बाहेर हो माझ्या.
त्या घरातून, बाहेर हो माझ्या घरातून, बाहेर हो माझ्या घरातून.
ती माणसाच्या आवाजात ओरडली. मांत्रिक बाबा जप करत जात होते, त्याचा तिला त्रास होत होता.
सांगितलं ना बाहेर हो, सांगितलं ना बाहेर हो, तू असं नाही ऐकणार.
असं म्हणत ती शांत झाली. सारीकडे मंत्राचा आवाज अजूनही घुमत होता. तिने दरवाजा उघडला आणि सरळ जोरात धावत आली. तिच्यामधल्या भुताटकीच्या रूपात आता ती आली होती. सुकलेल्या तिच्या बरगड्या, विखुरलेले केस, आत खोल गेलेले काळे डोळे स्पष्ट दिसत होते. ती मोठ्याने ओरडत किंचाळत खोली बाहेर आली आणि एक मोठी आरोळी ठोकत तिने समोर सोफ्यावर बसलेल्या मांजरीवर झेप घेतली. दुसऱ्या क्षणाला तिने दातांनी करकचून मांजरीचा फडशा पाडत मांजरीचं मुंडकं मांत्रिकाकडे भिरकवलं. सारं पाहून आम्ही घाबरून बाबांच्या मागे लपलो. रक्ताचे शिंतोडे सारीकडे पसरले होते. पौर्णिमेचा लाले लाल चंद्र पूर्वेला डोंगराच्या आडून आता वर आला होता. त्या चंद्राची अलौकिक शक्ती तिच्यामध्ये आता उतरली होती. रक्ताचे शिंतोडे भिंतीवर उडल्यावर भिंत लाले लाल सड्यासारखी वाटत होती. तिचं ते स्वतःचं शक्ती प्रदर्शन पाहून बाबा भयंकर चिडले. त्यांनी मंत्रपठण थांबवलं. तिच्यावर नजर रोखत ते म्हणाले.
तू अशी नाही ऐकणार.
ती लादीवर मांजरीसारखी बसून डोळे मिचकावत सांडलेलं मांजरीचं रक्त पीत होती. बाबांचे शब्द ऐकून ती मांजरीसारखी फिसकरली. बाबांनी झोळीत हात घातला. झोळीतून एक काळी कापडाची बाहुली काढली. ती बाहुली खिडकीतून आत लाले लाल चंद्रप्रकाशात धरून अभिमांत्रित करून त्यांनी तिच्या समोर फेकली. ती फेकलेली बाहुली घरंगळत तिच्या समोर पडली. त्या बाहुलीला पाहून ती आधी घाबरली, धडपडत मागे झाली, मग हळूहळू मान हलवत पुढे आली. तिची सावली मांजरीसारखी तर थोडी विचित्र प्राण्यासारखी दिसत होती. पुढे येत तिने थरथरत त्या बाहुलीला स्पर्श केला. इतक्यात एक जोराचा झटका तिच्या संपूर्ण अंगाला बसून ती जमिनीवर कोसळली. वेळ न घालवता बाबा पुढे गेले. त्यांनी तिच्यासमोर फेकलेली ती बाहुली उचलली. ती बाहुली आता माणसासारखी हातपाय खोडायला लागली होती. दुसऱ्या हाताने त्यांनी झोळीतून एक लाल पिवळा दोरा काढला. त्या बाहुलीभोवती करकचून बांधला. तशी ती वळवळणारी बाहुली शांत झाली.
आता तिला घेऊन जा, तशी आता काय बी भीती नाय.
असं म्हणत त्यांनी तिच्या आई वडिलांना इशारा केला. ते पुढे झाले. त्यांनी तिला उचललं आणि समोर सोफ्यावर ठेवत ओल्या फडक्याने तिचे रक्तात माखलेले हातपाय स्वच्छ करायला लागले. तिच्या वडिलांनी समोर येऊन मांत्रिक बाबापुढे हात जोडले. उपकार म्हणून पाय धरले. एक लाल तावीत त्यांनी त्यांच्याकडे देत म्हणाले,
बांधा तिला, आता मी निघतो.
बाबांसोबत मी सुद्धा निघालो. रात्र आता बरीच झाली होती. सोबत मी सुद्धा निघालो. चालता चालता मी बाबांना विचारलं, बाबा हे सारं कसं? त्यावर साधू बाबा म्हणाले,
आज सारखे दिस ती माणसं हुडकतात, त्यांना धरतात, मग त्यांना आपल्या सोबत घेऊन जातात. सगळ्यांना वाटतं यो आजार हाय.
असं म्हणत त्यांनी झोळीतली बाहुली मला दाखवली. त्या बाहुलीमध्ये एका स्त्रीसारखी कोणीतरी वळवळ करत होती. सारं कदापि विश्वास न ठेवण्यासारखं होतं. मी गप्प झालो. बाबांनी ती बाहुली पुन्हा झोळीत टाकून करकचून बांधली. रात्र खूप झाली होती. मी बाबांना निरोप देऊन निघालो. बाबा जंगलामध्ये हळूहळू अंधारामध्ये दिसेनासे झाले. मी घराकडे निघालो. आसपास गल्लीमध्ये कुत्रे भुंकत होते. चालता चालता माझ्याच पावलांचा होणारा झपझप आवाज मला भीती घालत होता. मी धावतच रस्त्यावरून निघालो. समोर घरामध्ये घुसत दरवाजा लावून घेतला. संपूर्ण रूममध्ये दिवे सुरू ठेवून पलंगावर अंग टाकलं.
मांत्रिक बाबांनी माझ्या हातावर बांधलेला धागा आता माझं कायम रक्षण करणार होता. मांत्रिक बाबा जंगलातून चालत निघाले. जंगलातल्या प्राचीन मंदिराकडे ते पोहोचले. त्यांनी कमंडलूमधलं पाणी देवावर शिंपडत त्या देवाला नमस्कार केला. त्यांनी घट्ट बांधलेली झोळी सोडली. झोळीमधून बांधलेली वळवळणारी बाहुली काढली आणि जमिनीत गाडलेल्या त्या देवाकडे ठेवत म्हणाले,
हा घे तुझा कुवारा बळी. आज मी तुझ्यासाठी तरुण कुवारी आत्मा आणली आहे.
असं म्हणत हात जोडून शांत बसून राहिले. बांधलेली बाहुली सुटण्यासाठी धडपड करत होती, पण अभिमांत्रित दोऱ्यांचं बंधन तिला सोडवता येणार नव्हतं. जमिनीत अर्धवट गाडलेल्या देवापुढे ती बाहुली ठेवताच त्या दगडाने ती बाहुली हळूहळू मातीत खेचत तिला कच्च भक्ष्यासारखं खाऊन घेतलं. जंगल आता सारीकडे शांत झालं होतं. ढगांनी चंद्राला पूर्ण झाकून टाकलं होतं. या दिवसाची वाट मांत्रिक बाबांनी खूप दिवसापासून पाहिली होती. त्यासाठी त्यांनी आखलेली योजना आज एका तरुण कुवाऱ्या स्त्रीच्या आत्म्याच्या बळीने पूर्ण झाली होती. एका वाईट गोष्टीचा अंत झाला होता, तर तिकडे छकुलीच्या आयुष्यात विचित्र गोष्टींना आता सुरुवात झाली होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपले अनुभव, कथा तुम्ही मला kathaparv@gmail.com या ईमेल IDवरती पाठवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथांचा थरार असाच सुरू राहील. धन्यवाद.